नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक अतिशय सुंदर असं एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज अतिशय सुंदर भाषण. सर्वत्र अंधार दाटलेला असताना न्यायासाठी झगडणारा एक सूर्य जन्म घेतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मान्यवर उपस्थित शिक्षक, परीक्षक आणि माझ्या प्रिय शिवभक्तांनो, आज आपण ज्या दिवशी एकत्र आलो आहोत तो दिवस म्हणजे गर्व, पराक्रम आणि स्वाभिमानाचा दिवस, शिवजयंती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला, ते म्हणजे शिवाजी महाराज. हा दिवस फक्त शिवाजी महाराजांचा जन्मदिवस नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा सोहळा आहे. आज इतिहासाच्या पानातून जर आपल्याला काही शिकायचं असेल तर ते शिवचरित्र. शिवाजी महाराज म्हणजे केवळ एक योद्धा नव्हते, तर एका स्वप्नाचा जन्म होता. त्यांचे जीवन म्हणजे शौर्य, नीती आणि न्यायाचे प्रतीक. एका ध्येयाने भारावलेल्या आईने आपल्या सुपुत्राला शौर्य, नीती आणि धर्माचे धडे दिले. जिजाऊंच्या संस्कारांनी घडलेले शिवबा पुढे जाऊन संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक झाले. केवळ 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली.
पुढे त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि मजबूत राज्यव्यवस्था निर्माण केली. त्यांची नौदल ताकदही मोठी होती. त्यांनी सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यासारखे भक्कम समुद्री किल्ले बांधले. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, हे समर्थ रामदास स्वामींनी महाराजांबद्दल सांगितलेले उद्गार आजही आपल्या हृदयात आत्मविश्वास जागवतात. कारण महाराज फक्त तलवारीने नव्हे, तर बुद्धीच्या जोरावर स्वराज्य घडवणारे राजे होते. त्यांनी मोठ्या साम्राज्यांना न डगमगता पराभूत केले. पण हे फक्त तलवारीच्या जोरावर नव्हते. त्यांनी गनिमी काव्याने, चाणक्य नीतीने आणि कणखर नेतृत्वाने शत्रूंचा नायनाट केला. अफजल खानाच्या प्रतापगड भेटीपासून ते आग्र्याच्या कैदेतून स्वतःच्या सुटकेपर्यंत प्रत्येक प्रसंग त्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार आहे. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्य अधिकृतरित्या स्थापन झाले. शिवरायांनी महिलांचा सन्मान, न्यायप्रिय राज्यव्यवस्था, धर्मनिरपेक्षता आणि समाजहित यांचा आदर्श घालून दिला. त्यांनी केवळ स्वराज्याची स्थापना केली नाही, तर जनतेला आत्मसन्मानाची जाणीव करून दिली. हवे तर सिंहासारखे तडफडून मरा, पण कधीही माघार घेऊ नका, कारण स्वराज्याची वाट लढण्याची आहे, मागण्याची नाही. महाराजांचे युद्धतंत्र, गनिमी कावा, त्यांच्या दूरदृष्टीने ते जगातील श्रेष्ठ योद्ध्यांपैकी एक ठरले. राजमाता जिजाऊंनी दिलेले संस्कार, समर्थ रामदास स्वामींचे आशीर्वाद आणि महाराजांच्या स्वराज्यासाठी असलेला ध्येयवेढा दृष्टिकोन यामुळे आजही त्यांचे नाव घेतल्यावर रक्त सळसळते.
अशा या माझ्या राजाला माझे शतशः नमन. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.